येत्या पोळ्याच्या अमावस्येला बोंडअळीमुळं फवारणी केली पाहिजे का? आणि बरीचशी मंडळी म्हणतात की फवारणी ही या पोळ्याच्या अमावस्येला केलीच पाहिजे. तर तुमचं याबद्दल काय गायडन्स राहील आमच्यासाठी?
याच्यामध्ये बघा, आता आपण गेल्या 5-6 वर्षापासून शेतकऱ्यांना सांगतो का पोळ्याचा, अमावस्येचा आणि फवारणीचा आणि आळीचा काही संबंध नाही.
हा.
पण शेतकऱ्यांची मानसिकता अशी आहे की शेजाऱ्यांनी फवारले की आपल्याला दमच पडत नाही. त्याला वाटते की बा शेजाऱ्याच्या वावरात येणार नाही, त्यांना फवारणी केल्यामुळे आणि आपल्या वावरात येईल, असं कधीच झालं नाही.
हो, हो, हो. येईल.
तुम्ही बघा, बरेच शेतकरी असे आहेत की परिपूर्ण नियोजन करू शकत नाही. जसं मी जरी सांगलं लोकांना शेड्यूल सांगला किंवा फवारणीचा शेड्यूल सांगला, पावसामुळे कदाचित मागे पुढे होऊ शकते.
हा.
आता एका शेतामध्ये कदाचित आता माझे 2 प्लॉट आहेत, माझ्या 2 प्लॉटमध्ये मी काय केलं, अमावस्याच्या पहिले फवारणी केली आणि एका प्लॉटवर मला पावसामुळे अभावी करता आलं नाही केली समजा, त्या ठिकाणी भरपूरच बोंड आळी आली, असं कधी झालं का?
हा. नाही.
होतच नाही.
हा.
याच्यामध्ये बघा, प्रामुख्याने आपल्याला एक लक्षात घेणं गरजेचं आहे की जे निसर्ग आहे, हे निसर्गाच्या पुढे आपण कधी जाऊ शकणार नाही.
बरोबर.
निसर्गाने जे काही रचना केलेली आहे, जे काही आपलं आपण मानवी आहोत किंवा जे काही कीड आहे, किटाणू आहे किंवा आळी आहे, याचं जे खाद्य आहे ऑटोमॅटिक निसर्गाने तयार केलेलं आहे आणि त्याच कंडिशनमध्ये त्याचा जन्म होते.
बरोबर.
जसं की बघा, आता तुमच्या शेतामध्ये तुरीला फ्लॉरिंग आली, फ्लॉरिंग आली की ऑटोमॅटिक त्याच्यावर आळे आळे दिसते तुम्हाला.
हा. हा.
त्यावेळेस कुठली अमावस्या नसते ना कुठली पौर्णिमा नसते, पण ऑटोमॅटिक तिथे आळीचा प्रादुर्भाव आपल्याला बघायला मिळतो.
पौर्णिमा. हा.
आता मग हे आपल्याला सांगितलं का जाते, कारण आपल्याला काय सांगितलं जाते की बुवा अमावस्या आली पोळ्याची आणि लवकरात लवकर फवारणी करा. मग फवारणीमध्ये काय सांगायचं, गॅस पॉयझन सारखी औषधी सांगायचं, ज्याच्यामुळे मित्रकीट जास्तीत जास्त मरते.
हा.
जसं की तुम्हाला या प्लॉटवर एक फवारणी करायची असेल, आता या प्लॉटवर बघा सध्या तरी हा पारंपरिक पद्धतीचा प्लॉट आहे, याच्यावर सध्या तरी रोग नाही कुठलाच, कारण हे वरचे जे पानं आहेत ना बघा एकदम फ्रेश आहेत, एकदम फ्रेश आहेत ना.
हा. हा.
पण याच्यावर रोग नसताना आपण जर फवारणी केली तर यावरले जे मित्रकीड आहेत ते संपूर्ण नष्ट होतील.
बरोबर.
येथे एक फवारणी केली तर आपल्याला मित्रकीड नष्ट झाल्यामुळे परत दुसरी तिसरी फवारणी करावी लागेल, म्हणजे आपला फवारणीचा खर्च हा वाढायला.
वाढायला.
आता प्रश्न असा उद्भवतो का आपला खर्च वाढवण्यासाठी हा नियोजन सांगितले जाते का? आता हे शेतकऱ्यांनी समजणे गरजेचं आहे. आपल्या विषयी खरंच चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांबद्दल याची भावना आहे का? जर आता तुम्ही याच्यावर बोंडाळी येऊ दिलीच नाही समजा, आता आपण एवढे हुशार झालो बघा, शेतकरी बघा काही जर प्रॉब्लेम आला तर डायरेक्ट गुगलला सर्च करते आणि कोणत्या प्रकारचा रोग आहे त्याचं आपण संशोधन करतो.
हा.
आता आपल्याला सांगितले जाते की बुवा पोळ्याच्या अमावस्याच्या पहिले तुम्ही फवारणी करा, तुमच्या शेतामध्ये बोंडाळी येत नाही. तर मग गेल्या 4-5 वर्षापासून बरेच शेतकरी करायला, मग त्यांच्या शेतात बोंडाळी येत नाही का?
येते.
येतेच ना.
हा.
याच्यामध्ये बघा आपण एवढे हुशार झालो आणि आपल्यापेक्षा दुकानदार हुशार आणि दुकानदारापेक्षा कंपनी हुशार.
हा.
आता असे काही औषधं तयार केले बघा, याच्यावर सुरुवातीला पतंग येते, अमावस्येच्या आधी पतंग येते किंवा अमावस्येच्या रात्रीला आपल्याला पतंग येते सांगितलं जाते की नाही.
हा. हा हा हा.
आता याच्यावर सुरुवातीला पतंग आला, पतंग काय करते, बारीक पांढऱ्या फुलामध्ये अंडी टाकते.
हा.
आता अंडीपासून आळी तयार होते आणि आळी डायरेक्ट त्या बोंडामध्ये जाते, छद्र बुजते आणि मधात थांबते, असं आपल्याला कृषी विद्यापीठ सांगते.
हा. हा.
आता याच्यामध्ये बघा अशा काही औषधी आहेत ज्यामध्ये आपण पतंग सुद्धा मारू शकतो.
हम्म, हम्म.
पतंगाने यदा कदाचित अंडी दिली तर अंडी सुद्धा मारू शकतो आणि यदा कदाचित अंडीपासून आळी तयार झाली तरी आळी सुद्धा मारू शकतो.
हा.
म्हणजे आपण याच्या तीन अवस्था मारालो, एक तर पतंग, त्यानंतर अंडी, नंतर आळी.
बरोबर. हा.
म्हणजे तिन्ही अवस्था मारणारी औषधी असून सुद्धा तुमच्या शेतामध्ये बोंडअळी कमी व्हायली का?
नाही.
होत नाही ना.
हा.
तर महत्वाचं आहे की तुमच्या शेतामध्ये खरंच बोंड अळी काय आहे का, हे शेतकऱ्यांना संशोधन करणं गरजेचं आहे. आता आपण शेतकऱ्यांना 4-5 वर्षापासून सांगतो की याच्यामध्ये बोंड अळी नाही, बोंड सड आहे.
हा.
बोंड सड ते नंतर आळी येते, त्याला आपण बॅक्टेरियाची आळी म्हणतो.
बरोबर.
जर तुम्हाला लयच खर्च करू वाटत असेल, तुमच्या शेतामध्ये आज 70-80 बोंड आहेत किंवा 40-50 बोंड आहेत ना, तर तुम्ही काय करा, आगावच्या औषधी मारण्यापेक्षा ऍसिफेट 75% 30 ग्रॅम घ्या, यासोबत इमिडाक्लोप्रिड 17.8% 15 ml घ्या, यासोबत ब्ल्यू कॉपर वाटल्यास तुम्हाला बुवा लयच खर्च करू वाटत असेल तर ब्ल्यू कॉपर जे बुरशीनाशक आहे, जे बोंडसडसाठी काम करते समजा, ते 30 ग्राम घ्या आणि सोबत 100 ग्रॅम युरिया आणि पांढरी माशी असेल तर ॲसिटामा स्पाईट घ्या, जर तुम्हाला अति खर्च करू वाटत असेल तर.
हा. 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 हा हा. हा. हा हा. बरोबर.
पण जर आपल्याला सांगितलं जातं की बाबा तुम्ही वेगळ्या प्रकारची औषधी मारा आणि बोंडाळी येत नाही, तर एकदम चुकीचं आहे.
हं.
अमावस्या आणि अमावस्याला फवारणी करण्याची काही आवश्यकता नाही, पण तुम्हाला जर करायचीच असेल तर मी जे आज सांगितले ते फवारणी आपण करू शकता.
हा. बरोबर.
आणि हे अंधश्रद्धा आहे समजा, याचा आणि त्या आळीचा आणि बोंडाळीचा काही संबंध नाही.
काही संबंध नाही.
आणि जर असं कोणी मत असेल ना, त्या सांगणाऱ्यांनी सिद्ध करून दाखवा की त्याच्या शेतामध्ये आळी नाही आली समजा. आम्ही आमच्या पद्धतीने आमचं नियोजन केलेलं आहे, बऱ्याच शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतामध्ये त्यांनी बघायचं आळी आली का, कारण हे जे अमृत पॅटर्नचा शेड्यूल आहे फवारणीचा आणि खताचा, याच्यामध्ये तुम्हाला आळी बिलकुल दिसणार नाही.
बरोबर. बरोबर.
बोंडसड येते, बोंडसड ते नंतर आळी येते, त्याला आपण बोंडाळी म्हणतो.
आळी आहे. बरोबर.